शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा, शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण एक वेगळ्या प्रकारचा ऊस त्याची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. आपण रसवंती गृहामध्ये रस प्यायला जातो आणि त्याचा जो रस आहे किंवा रसवंती गृहावर असणारे ऊस हे पांढऱ्या रंगाचे असतात आणि त्याचा रस हा दोन तीन तास जरी झाले रस काढून ठेवलेला असला तर त्याचा कलर बदलत नाही. आपले इतर जे ऊस असतात त्याचा कलर बदलतो, काळपट कलर येतो. मात्र आपणासमोर एक ऊस ठेवतोय तो पाहू शकाल आपण. बघा या ठिकाणी बघा, रंगानं साधारण फिक्कट पिवळसर आणि जाडीला मोठा, कांडी लांब, जाड कांडी असा हा रसवंतीचा ऊस आपल्या शेतामध्ये आपण वानगी दाखल केलेला आहे. आपला यापूर्वीचा व्हिडिओ काळा ऊस म्हणजेच जे कावीळ नावाचा आजार आहे त्यावर अतिशय गुणकारी असतो, तसाच हा रसासाठीचा ऊस या ठिकाणी आपण pundya नावानं, त्याला इतरही काही नावं असतील पण आपल्या भागामध्ये pundya नावाचा ऊस रसासाठी, रसवंती ग्रहासाठी वापरला जातो. रस पिणं हा एक अनुभव अतिशय आनंददायी आहे. बघा, आपण फारसा विचार करत नाही उसाच्या रसाचे आपल्या आरोग्यासाठी किती उपयोग आहेत. बघा, खास करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रसवंती ऊस आपण प्यायला जातो आणि या ऊसामध्ये नैसर्गिक स्वरूपात साखर असते जी शरीराला आपल्या ऊर्जा देते आणि ऊर्जा देणारा हा असा ऊस. यामध्ये कॅल्शियम काय आहे बघा, या ऊसामध्ये पोषक तत्वे कॅल्शियम आहे, लोह आहे, पोटॅशियम, मॅग्नेशियम यासारखी खनिजे या ऊसामध्ये आहेत. या ऊसाचा रस प्यायल्यामुळं पोटाचे विविध आजार किंवा पोटाचा दाह कमी केला जातो. पचनासाठी अतिशय चांगला रस आणि बद्धकोष्ठतेची समस्या म्हणजे पोटात गडगडणं, पोट साफ न होणं अशा प्रकारचा विकार कमी करण्याचं काम हा रसवंतीचा पुंड्या ऊस करतात. आपल्याकडं बरेच प्रमाणात लावले होते, आपण शेतकऱ्यांनाही मोफत लावायला दिले होते, जेणेकरून प्रत्येकानं आपल्या शेतामध्ये लावावा. हा ऊस त्वचेला चमकदारपणा आणतो आणि त्वचा निरोगी ठेवण्याचं सुद्धा काम करत असतो. आता या ऊसाची लागवड आपण कोणत्याही हंगामामध्ये करू शकता, कारखान्याला वगैरे आपण पाठवू शकत नाही. बघा या ठिकाणी आपण पाहू शकता, अ, पुढचा बघा इथं एक दुसरा एक आहे. याचं लक्षण बघा कसे आहेत. ऊसाचं पानं रुंद आहेत, फिकट पिवळसर आहेत, ऊस जाडीला आणि कांडी लांबीला सुद्धा आहे. या ठिकाणी पानं पाहू शकता आपण. ऊसाची पानं, जसं आपण काळा ऊसाचा व्हिडिओ पाहिला असेलच किंवा नसेल पाहिला तर पाहून घ्या. तशीच याची पानं रुंद असतात, लांब असतात. आणि या ठिकाणी पाहू शकता आपण बघा एक व्हिडिओ आहे छोटासा या ठिकाणी ऊसाचा दाखवलेला आहे. बघा या पुंड्या ऊसाचा आपणही आपल्या शेतीमध्ये आपण जरूर करावा. आपणास नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. इतरांना पाठवा. आपल्या कमेंट्स स्क्रोलिंगमध्ये आमचा नंबर दिलेला आहे. आपणास काही शंका असेल तर त्या स्क्रोलिंगमध्ये जो नंबर आहे आपला, त्या नंबरवर आपण आपणाला आम्हाला फोन करू शकता, चर्चा करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.